Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
चीचबोडी ग्रामपंचायतीच्या वतीने आरोग्य शिबीर संपन्न. सतीश नंदगीरवार सरपंच यांचा पुढाकार. चीचबोडी ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामपंचायतीच्या पटांगणात शुक्रवारी रोगनिदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एक हजार एकशे एक रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात मोफत निशुल्क तपासणी करण्यात आली असल्याने शेजारील आठ गावातील नागरिकांना या शिबिराचा लाभ घेता आला आहे. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक मुक्तेश्वर कोमलवार गट विकास अधिकारी मंचावर उपस्थित होते. तसेच अध्यक्षस्थानी राजू परसावर विस्तार अधिकारी, सरपंच सतीश वामनराव नंदगिरवार, उपसरपंच प्रतीक पेंदाम, सदस्य शामराव बाबनवाडे, प्रतिभा सहारे, माधुरी चापले, सचिव रवींद्र रायपुरे, प्रिया घोडे, आरोग्य शिबिर प्रमुख गंगाधर तडस, मनोज सोदारी, शुभम दर्जे, प्राजक्त दुर्योधन, श्रद्धा भगत, सर्व शिक्षक वर्ग, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका व गावकरी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना सरपंच नंदगिरवार म्हणाले की गावातील जनतेचे सुदृढ आरोग्य राहण्यासाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आल्याचे सांगितले. आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे वर्धा, जनसेवा ग्रामीण विकास व शिक्षण प्रतिष्ठान चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेण्यात आला. अनेक नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेऊन नोंदणी केली. एकशे सदतीस रुग्णांना मोफत शस्त्रक्रिया करण्यासाठी एकशे सदतीस रुग्णांना मोफत शस्त्रक्रिया करण्यासाठी पुढील उपचारासाठी या शिबिरातून पाठविण्यात आल्याची माहिती आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
मी सतीश वामनराव नंदगिरवार, सरपंच, ग्रामपंचायत चीचबोडी. आज मुख्यमंत्री समृद्धी आरोग्य शिबिर यांचं औचित्य साधून अ, ग्रामपंचायत पंधरा वित्त निधी अंतर्गत अ, आ- आचार्य विनोबा भावे आणि स- अ, जनसेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिर ठेवण्यात आला. या शिबिराला प्रतिसाद खूप मिळाला आणि ज्यांचे चाचणी झाली आरोग्याची, ज्यांना काही क- डोळ्याचे ऑपरेशन सांगितले, गुडघ्याचे ऑपरेशन सांगितले, त्या ऑपरेशनाचं दत्ता मेघे हॉस्पिटल सावंगी मेघे इथं उपचार होईल आणि त्यांचा सर्व खर्च हे संयुक्त विद्यमाने केला जाईल, कारण पेशंटला पैसे लागणार नाही. हा कार्यक्रम आपण दरवर्षी चीचबोडी ग्रामपंचायतच्या वतीने राबवत असतो. तो जनसेवा ही ईश्वर सेवा या पद्धतीने सरपंच झाल्यापासून आपण साध्य करत आहोत आणि जास्तीत जास्त सेवा मिळाली पाहिजे लोकांना. रोड नाल्या बांधून तर होणारच, परंतु आरोग्याची सेवा, लोकांची सेवा करावी या उद्दिष्टाने हा शिबिर ठेवण्यात आला आणि लोकांना जास्तीत जास्त लाभ घ्यावा यासाठी प्रसिद्धी पण करण्यात आली. चिचबोडीच नव्हे तर आजूबाजूच्या आठ गावातील लोकांना आपण याच्यामध्ये बोलवून त्यांची चाचणी अ, करण्यात आली. आरोग्य अ, चाचणी करून त्यांना औषधी उपचार आणि ऑपरेशनचा सल्ला देऊन त्यांना आप- चौदा सव- चोवीस तारखेला गाडी येणार, त्या गाडीला गाडीमध्ये जाऊन त्यांना सोडण्याचं, नेण्याचा आणि आण- येण्याचा खर्च हा त्यांचा फ्री राहील. सर्व खर्च संयुक्त विद्यमाने केला जाईल.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.